तर खूप जास्त पाऊस पडत असल्यामुळे मुलांना दोन दिवस सुट्ट्या होत्या आणि सगळे घरी असले की मग काहीतरी स्पेशल असं बनवावं असं वाटत असल्यामुळे मग बाहेर पाऊस पडत होता, तर मग मी मस्त छान अशी वरण बट्टी आणि बटाट्याची भाजी जी होती ती मला आज बनवून घ्यायची होती. सुरुवातीला अशी मोठी चपाती लाटून त्याला तेल लावून घेतलं आणि चपातीचा रोल करून घेतला. आता मस्त अशा बट्ट्या ज्या आहेत त्या इथे घडून घेत आहे. तर जोपर्यंत माझ्या बट्ट्या घडायचं काम चालू होतं तोपर्यंत मी दुसरीकडे कढईमध्ये पाणी जे होतं ते उकडण्यासाठी ठेवून दिलं होतं. सगळ्या बट्ट्या माझ्या घडून झाल्यानंतर आता दहा ते पंधरा मिनटं ह्या बट्ट्या मी वाफवून घेणार आहे. तोपर्यंत एका साईडला माझी बटाट्याची भाजी जी होती ती तयार झालेली होती. ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून लगे हात कुकरमध्ये भात जो होता तो लावून दिलेला होता. बट्ट्या व्यवस्थित वाफवून झाल्यानंतर मग थंड झाल्यावर अशा पद्धतीने कट करून घेतल्या आणि मस्त छान अशा बट्ट्या क्रिस्पी तळून घेतल्या. मस्त छान असं गरमागरम वरण बट्टी बटाट्याची भाजी असं जेवण दुपारचं आमचं झालेलं होतं. थोडा वेळ आराम केला. काल रात्री किराणा भरून आणलेला होता, तो आता व्यवस्थित रचून घ्यायचा.